हा, काय चाललंय काय?
तात्या, ओ तात्या, ओ चाळीकडे लक्ष द्या.
हो, लक्षात देतोय.
ओ तात्या, आपल्या चाळीकडे लक्ष द्या.
काय लक्ष द्या हो? हा, काय लक्ष द्या? तुम्हीच काय तर लक्ष द्या.
अहो असं काय करताय तात्या? अहो चाळकऱ्यांची भांडणं जर अशीच वाढत राहिली तर आपल्यात एकोपा शेजार धर्म राहणार आहे का?
जोशी, मला सांगा, तुमच्यात एकोपा शेजार धर्म राहिलाय का? हे कुरकुरे आणि हे नाना हे असेच भांडत राहणार आणि ही चाळ काय सुधारणार नाही.
गेली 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 ती.
हा, गेले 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 गेले.
हो हो गेले.
बघा.
बोलू का? भांडताय परत बोलताय.
कशाला मग अशी असं भांडलो असं भांडलो विचारा जातो.
हो,
तुम्हाला सांगतो, हा माणूस आहे ना, जिथे हुशारी दाखवायची तिकडे दाखवणार नाही.
म्हणजे
अहो म्हणजे बघा, तो कौन बनेगा करोडपती कार्यक्रम, कुणाचेच फोन लागत नव्हते. तात्या तुमचा लागला?
कुठे
जाधव, अहो या माणसाचा फोन लागला. हा माणूस करोडपती व्हायला गेला, पण दहा हजार सुद्धा जिंकता आले नाही त्या माणसाला.
त्याचं काय झालं मंडळी, अमिताभने मला प्रश्न विचारला ना, त्यावेळेस गांगरूनच गेलो. काय सांगतो
गँगरीनच गेलं. मला सांगा कुरकुरे, अमितने तुम्हाला काय प्रश्न विचारला?
आम्ही अच्छा, कोणता हो जोशी?
बच्चन हो.
आता मी काय अमिताभ बच्चन आहे काय?
आलं लक्षात. अमिताभने मला प्रश्न विचारला की सर्वात ज्वालाग्राही पदार्थ कोणता?
त्याचं उत्तर सोपं आहे, फॉस्फरस.
बरोबर. कदाचित.
कदाचित काय त्याचं उत्तर फॉस्फरसच होतं, पण अमिताभने मला झटकन प्रश्न विचारला, मी पटकन इकडे बघितलं आणि बोलून टाकलं, माझी बायको, माझी बायको.
बायको, अहो
अशीच अशीच अमिताभने मला थाप दिली की आम्ही माझी बायको म्हणालो, बायको.
बायको.
कळलं मला तुमचं लक्षण. तुमचा तो कोण बनेगा करोडपती कार्यक्रम अख्ख्या चाळीने पाहिला.
वहिनी, मी पण बघितला.
हो,
नाही, आमचा टीव्ही बंद आहे.
मोडून टाकीन.
जोशींनी पण पाहिला.
आमच्या टीव्हीत चित्रच दिसत नाही.
आमचा घेऊन जा ना
द्या ना.
बस झाली तेवढी शोभा पुरे झाली. पुन्हा पुन्हा तेच तेच उघडत बसू नका. चला घरात.
आता.
हो, मी बाजारातून यायच्या अगोदर तुम्हाला चपात्या लाटायला सांगितल्या होत्या, लाटल्या?
ए लाटत होतो तो लाटत होतो, तेवढ्यात हे नाना आले ना भांडायला. हा, तशा थोड्याशा चपात्या लाटून ठेवल्यात मी.
पुरे पुरे पुरे.
पुऱ्या नाही, पुऱ्या नाही, चपात्या. आता बघा कशी पलटते आणि ते पुऱ्या पुऱ्या तशा लाटून ठेवलंय, बोललो ना तुला.
हा, म्हणे तशा थोड्याशा लाटून ठेवल्या. चपाती लाटायच्या अगोदर पीठ मळून ठेवायला नको?
हो
ते नंतर म्हणू म्हटलं, आधी लाटून तरी घेऊ.
माझं कपाळ माझं.
माझ्या कपाळाला काय झालंय? अगं तुझ्या कपाळाला काय झालं? हे बघ, हे कोणतं तरी कपाळ ठरव, यांचं कपाळ, यांचं कपाळ. या बाईने माझा कपाळ मोक्ष केला हो.
काय म्हणालात?
चल कपाळ लाटू, चपात्या लाटू.
काय? चला घरात.
हम्म. काय घाबरते ना मला?
हो, भांडी घासा.
हा. तात्या प्रमोशन.
हो. प्रमोशन भांडी घासायचं.
पण तात्या, मी काय म्हणतो, अहो पण आपल्या चाळीकडे आपण वेळीच लक्ष दिले तर नाही चालणार का?
हो, काय
हा अहो पण
जोशी, तुम्हीच काय ते लक्ष द्या, मी माझ्या घराकडे लक्ष देतो.
ओ तात्या, तात्या, ओ तात्या.
जाधव जाऊ दे. अहो तात्यांचं वय झालं.